अहिल्यानगर शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्तांचं महानगरपालिकेमार्फत सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. याद्वारे महानगरपालिका क्षेत्रातील सर्व जागा व मालमत्तांची, इमारतींची, घरांची मोजमापे घेऊन मूल्यांकन करण्यात येणार आहे. मार्च अखेरीपर्यंत हे काम पूर्ण करण्याचे आदेश महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिलेत. दरम्यान गेल्या 20 वर्षात शहरात सर्वेक्षण झालेलं नाही. महापालिका अधिनियमानुसार दर 5 वर्षांनी सर्वेक्षण होऊन पुनर्मूल्यांकन करणं अपेक्षित आहे. आता हाती घेतलेल्या मालमत्तांच्या सर्वेक्षणामुळे आणि पुनर्मूल्यांकनामुळे शहरातील सर्व मालमत्तांना कर आकारणी होईल. मार्च महिन्यानंतर नव्या मोजमापांच्या नोंदीनुसार कर आकारणी केली जाणार आहे. यातून महानगरपालिकेचं उत्पन्न वाढेल असा विश्वास प्रशासक डांगे यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महापालिका. सन 2003-4 सालापासून आज जवळजवळ 20 वर्ष झाले अहिल्यानगर महापालिकेच्या स्थापनेपासून महापालिकेचे जो मिळकत कर आहे त्याची आपण पुनराकारणी केलेली नाही. सध्या ते पुनराकारणीचं काम आपण हाती घेतलेलं आहे. एका खाजगी संस्थेची नियुक्ती केलेली असून त्या संस्थेचे प्रतिनिधी, महापालिकेचे कर्मचारी आपल्या घरी भेट देतील आणि मागील 20 वर्षामध्ये आपण जे घर आहे किंवा जे आपलं जे बांधकाम आहे, आपलं अपार्टमेंट आहे, बिल्डिंग आहे, त्यामध्ये आपण काही बदल केलेले असतील तर त्याचे प्रत्यक्ष मोजमापे घेतील आणि ही मोजमापे घेऊन पुढे आपण घरपट्टीचं निर्धारण करणार आहोत. आणि आत्ताच आपल्याकडे काही शंका असतील तर त्या करेक्ट करण्याला सुद्धा यामध्ये वाव आहे. तरी माझी सर्व अहिल्यानगरवासियांना विनंती आहे की ही जे आकारणीचं काम होतंय हे मार्च अखेरपर्यंत आपल्याला पूर्ण करायचं आहे. यासाठी आपण सर्वांनी या खाजगी संस्थेचे प्रतिनिधी असतील किंवा महापालिकेचे कर्मचारी असतील यांना सहकार्य करावे. धन्यवाद.
प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी गुरुवारी महानगरपालिकेत सर्वेक्षणाचा आढावा घेतला. अहिल्यानगर महानगरपालिका हद्दीतील सर्व जमीन व इमारती यांचं सर्वेक्षण करून आवश्यक माहिती संकलित करणे, मूल्यांकन व आवश्यक तांत्रिक सेवा संगणकीकरण करणे, विविध आज्ञावली विकसित करून इतर कामे करणे यासाठी निविदा प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानुसार महानगरपालिका प्रशासनाकडून मेसीई इन्फोसिस्टीम प्रायव्हेट लिमिटेड यांना कार्यारंभ देण्यात आलाय. मालमत्तेची डिजिटल छायाचित्रे, जिओ टॅगिंग तसेच मालमत्तेच्या अंतर्गत मोजमापांसाठी त्यांचे कार्पेट व बिल्टअप क्षेत्र डिजिटल उपकरणाद्वारे मोजण्यात येणार आहे. महानगरपालिकेचे वसुली लिपिक व मेसीई इन्फोसिस्टीम लिमिटेड यांच्या प्रतिनिधीच्या उपस्थितीत हे काम केलं जाणार आहे. त्यासाठी वसुली लिपिक व वसुली मदतनीस आदींची नियुक्ती करण्यात आली आहे. मालमत्ताधारकांनी मालमत्ता सर्वेक्षणासाठी येणाऱ्या कर्मचाऱ्यांची ओळख तपासून त्यांना सहकार्य करावं, त्यांना आवश्यक ती माहिती द्यावी. सर्वेक्षणाचं काम हे अहिल्यानगर महानगरपालिका विनामूल्य करत असून यासाठी कुठलंही शुल्क आकारण्यात येणार नसल्याचं महानगरपालिका प्रशासनानं स्पष्ट केलंय. सर्वेक्षणामुळे सर्व मालमत्तांना कर आकारणी होईलच, मात्र यामुळे मालमत्ताधारकांना आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधांमध्ये सुधारणा करणं शक्य होणार आहे.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.